दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुरेश महादेव खैरे साहेब, उपअभियंता, चंदगड राधानगरी बांधकाम, जिल्हा परिषद कोल्हापूर. वाढदिवसाच्या खर्चाचा अपव्यय टाळत पत्रकार सुभाष चौगले यांच्या वाढदिवसानिमित्त राधानगरी धामणवाडीतील कासारवाडा येथील पन्नास गरजू व गरीब विद्यार्थ्यांना अनंत शांती संस्थेच्या वतीने शैक्षणिक साहित्य वितरण करण्यात आले. यामध्ये वह्या, पेन, पट्टी, खोडरबर, शार्पनर यांचा आदी साहित्याचा समावेश होता. दरवर्षी दुर्गम भागाची निवड करत हा शैक्षणिक उपक्रम सरका साकारला जातो. जसे मानवाला जीवन जगताना अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा आहेत, तसेच स्पर्धेच्या युगात टिकून राहण्यासाठी मानवी जीवनात शिक्षण हा महत्त्वाचा घटक बनला आहे. परंतु काही डोंगराळ दुर्गम भागातील लोकांना मूलभूत गरजा भागवणे कठीण आहे. तुटपुंज्या आर्थिक पाठबळावर संसाराचा गाडा हाकावा लागतो. त्यामुळे कुटुंबाचा संसार व शिक्षण याचा समतोलच राखता येत नाही. या दोन्हीपैकी एकालाच प्राधान्य द्यावे लागते. देशाच्या भावी पिढीचे नुकसान होते. हा सारासार विचार अनंत शांतीचे संस्थापक भगवान गुरव, अध्यक्षा माधुरी खोत, सचिव अरुणा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगराळ दुर्गम भागातील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास Rajarshi Shahu government servants cooperative बँकेचे उपाध्यक्ष अजित पाटील यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप झाले. सामाजिक कार्यकर्ते उमेश पोवार, संभाजी पाटील यांच्या सहकार्याने आयोजित केलेल्या उपक्रमाला अजित पाटील, संस्थापक भगवान गुरव, सुभाष चौगले, सामाजिक कार्यकर्ते संभाजी पाटील, उमेश पोवार, संभाजी पाटील आदी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.